दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे Nashik दौऱ्यावर होते. शहीद दिनानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस यांनी सकाळी शासकीय विश्रामगृह येथे शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू आणि शहीद सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर CII young इंडियन्सच्या Nashik शाखेतर्फे पश्चिम क्षेत्र परिषदेच्या 3 दिवसीय बैठकीचा समारोप देखील मुख्यमंत्री फडणवीस यांच्या संवादाने झाला. यावेळी त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. फडणवीस यांनी सर्वच प्रश्नांना दिलखुलास उत्तरे दिल्याचं दिसून आलं. कार्यक्षम प्रशासन, नियमांची प्रभावी अंमलबजावणी याद्वारे विकास प्रक्रियेला गती दिली जात असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर आगामी कुंभमेळा या अनुषंगाने होणारी विकास कामे याबाबतही त्यांनी नाशिककरांना आश्वस्त केले. Nashik येथून वाढवणसाठी ग्रीनफील्ड रोड तयार करणार असल्याने त्याचा खूप मोठा फायदा Nashik शहराला मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यांसह अनेक विषयांवर त्यांनी यावेळी चर्चा केली.
महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी आणि विशेषतः Nashik, नगर, पुणे हे जे आता आपलं कांद्याचं हब आहे, या भागातला जो शेतकरी आहे आणि अर्थातच तद्वत व्यापारी आहे, या सगळ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि म्हणून ही मागणी केंद्र सरकारने मान्य केल्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे कॉमर्स मिनिस्टर आणि या समितीचे अध्यक्ष अमितभाई शहा यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि यापुढेही कांदा उत्पादक शेतकऱ्याला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल ती मदत राज्य सरकार करतच राहील. आज मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे, पाहणी केली आहे, कुशावर्त तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा, ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात, तो आराखडा प्रशासनाने तयार केला. त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे. सन्माननीय दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास 1100 कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी काल सकाळी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वराची विधिवत पूजा केली. त्यांनी कुशावर्त येथे पाहणी केली, तसेच उपस्थित साधू महंत यांच्याशी संवाद साधला. तर राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांची गय केली जाणार नाही असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं. Bureau report, Daksh news, Nashik.